नमस्कार, मी बलराणा शिंदे, ग्रीन प्लॅनेटच्या mission save the mother earth, धरती मातेला वाचवा या अभियानामध्ये आपले सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत करतो. आज आपण वाल्मिक मस्के सरांच्या तूर, ऊस या पिकाबद्दल माहिती घेणार आहेत. या सर्व पिकांसाठी गेली 3 वर्षापासून मस्के साहेब आपले ग्रीन प्लॅनेटच्या तंत्रज्ञान वापरत आहेत. त्यामुळे त्यांच्या पिकामध्ये, मातीमध्ये आणि खर्चामध्ये काय तफावत वाटली याबद्दल आपण त्यांची आज मुलाखत घेणार आहेत. तर सर, तुमचं पूर्ण नाव सांगा.
माझं नाव वाल्मिक दौलत म्हस्के, राहणार पाचेगाव, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर.
बरं, तर सर तुम्ही आज तारीख आहे 21 नोव्हेंबर 2020.
20. हो बरोबर.
तर गेली 3 वर्षापासून तुम्ही आपली ही टेक्नॉलॉजी वापरताय.
हो वापरतो.
हे वापरल्यामुळे तुम्हाला उत्पादनामध्ये, खर्चामध्ये आणि जमिनीमध्ये काय फरक वाटला?
उत्पादनामध्ये आपल्याला बऱ्यापैकी फरक वाटला आहे. कमीत कमी म्हणजे 25 ते 30% मला उत्पादनात फरक वाटलेला आहे. आणि खर्चामध्ये माझी बचत झालेली आहे. रासायनिक खतं ते होते, फवारणी झाली, खतं झाली, यांचं प्रमाण मी बऱ्यापैकी कमी केलेलं आहे. आणि नाही फवारणी बोलली तर मी डायरेक्ट नाही झिरोच्या याच्यातच डायरेक्ट. खतामध्ये ठीक आहे, खतामध्ये 50% वगैरे बचत होते आपली, पण मग याच्यामध्ये उत्पादनामध्ये मला पूर्णपणे फरक भेटला, नफा वाढला आहे माझा पूर्णपणे याच्यामध्ये.
चल, मग आता ही जी तूर आहे किती एकर आहे टोटल?
2.5 एकरचा प्लॉट आहे सर आपला.
2.5 एकरचा आहे. याला आपली कुठली कुठली प्रोडक्ट वापरेल?
ग्रो, नायट्रोकिंग आणि ब्लूम आणि भूमी पॉवर 4 सुरुवातीला खत वापरलं.
भूमपूर वापरले सुरुवातीला खात, काय फरक वाटला दाखवा तुरीमध्ये, बूट दाखवा जरा कसं आहे काय नाही ते. भूमपूर वापरल्यामुळे इकडे दाखवा. टोकन किल्ले आहे काय?
हो, टोकन पद्धत केलेली आहे.
बर
आणि आम्ही 4 फुटी सरी पाडली आणि 1.5 ते 2 फुटावर आम्ही टोकन केलेली पद्धत आहे.
बर. आतमध्ये काय होतं उत्पादन? हे डायरेक्ट तूरच होती.
उत्पादन काहीच नव्हतं आतमध्ये. हो, फक्त तूरच होती.
तुम्ही तिकडे सोयाबीन होते बोलले, सोयाबीन किती होतं?
हो, सोयाबीन होती. 3 एकर सोयाबीन होतं आपलं.
3 एकर.
हो.
तर सोयाबीनचा उतार किती पडला तुम्हाला एकरी?
एकरी आम्हाला 11 क्विंटल एकरी आम्हाला उतारा पडला आहे. हो
11 क्विंटल उतार पडला एकरी तुम्हाला. आता आपल्या पलीकडे ऊसही आहे, बरोबर?
हो, ऊस आहे ना.
ऊसाला काय काय वापरलं आपलं?
भूमिपावर वापरलं दाणेदारमध्ये आणि ग्रो नायट्रोजनचे स्प्रे केलेले आहेत त्याला.
त्यात त्याला काय फरक वाटला?
कांद्याची साईज वाढलेली आहे आणि कांदे भरपूर आहेत. यंदा पावसामुळे पण कांदे वाढले, पण तरी पण साईज आणि ऊसाची जाडी जास्त प्रमाणात यंदा चालू वर्षी.
बरं, तर ऊसाचे कांडे किती वर आहेत सध्या?
कमीत कमी 28 ते 30 कांद्याच्या पुढे ऊस गेलेला आहे. हो, आणि शिवाय आता 11वा महिना चालू आहे त्याला, एक म्हणजे.
28-30 कांड्याच्या पुढे गेलेले आहे. बरं, हा ऊस इकडे पण आहे आणि इथे आहे, बरोबर आहे.
हो हो, 11वा महिना चालू आहे त्याला.
अच्छा, तर 11व्या महिन्यामध्ये जवळजवळ 28-30 कांद्यावरती आहे ऊस.
30 कांड्यावर ऊस हो आहे.
वजन किती भरले की ऊसाचं साधारण?
चालू वर्षीपेक्षा कमीत कमी 10 ते 15 टन वाढव भरायला पाहिजे.
वाढू भेटलं पाहिजे, 100% भेटणार.
हो, भेटलंच पाहिजे. हो, भेटणारच.
तर मस्के साहेब, आता हे झालं पिकासंदर्भात, तुमचं उत्पादन वाढत आहे आणि उत्पादन खर्च कमी होत आहे, पण जमिनीमध्ये काय फरक वाटतो तुम्हाला?
हो. हो, बरोबर. जमिनीमध्ये भुसभुशीत प्रमाण वाढलं आहे जरा थोडंसं. जी जमीन सुपीकता वाढलेली ती नांगरायला जड जायची जमीन, ती ती नांगरायला या म्हणजे दरवेळेसपेक्षा थोडासा बदल झाला.
जमिनीची सुपीकता वाढलेली आहे. ट्रॅक्टर तुमच्याकडेच आहे, तुम्ही स्वतःच नांगरता, तर जमीन नांगरतेवेळेस तुम्हाला भुसभुशीतपणा वाटला,
हो, ट्रॅक्टर स्वतःच नांगरतो, त्याच्यामुळे फरक पडलेला आहे. आणि हो, आणि गांडुळांची संख्या आजूबाजूला जास्त प्रमाणात वाढलेली आहे.
पूर्वी नव्हती.
पूर्वी नव्हती, ते दिसत नव्हते, ते आता चालू वर्षी आम्हाला सगळ्या भागात म्हणे गांडूळ दिसतं. खोरं मारलं आहे कुठे किंवा गबळ असेल पडलेलं तिकडे, पातट वगैरे असेल, त्याच्या खाली हात जरी गेला तरी आपल्या गांडूळ संख्या लगेच दिसते आपल्याला.
म्हणजे तुमचं म्हणणं आहे की सेंद्रिय शेतीकडे वळत असताना उत्पादन खर्च कमी होतो आणि उत्पादन वाढतं, बरोबर आहे.
हो, 100%. हो.
तर जमीनही सुपीक होते, जमिनीची प्रतवार वाढते आणि महत्त्वाचा जो आज पार्ट आहे शेतकरी बांधवांनो की खर्चाचा, आज ऊस असेल, तूर असेल, सोयाबीन असेल, मक्का असेल, कांदा असेल, या सर्व पिकांसाठी मस्के साहेब गेली 3 वर्षापासून आपली टेक्नॉलॉजी वापरतात.
हो, जमीन सुपीक होते. हो. हो, वापरतो.
तर वरच्या त्यांचा खर्च कमी होत आहे आणि उत्पादन वाढत आहे. उत्पादनाची क्वालिटी आज जर आपण चेक केली बघा, बुडाची साईज एकदम मोठी आहे आणि महत्त्वाचा विषय जो असतो बघा, 5 शेंगा आहेत जवळजवळ एका याच्यामध्ये, 5 बी आहेत दाणे, बरोबर आहे, 5 बी आहेत आणि बुडाची शेंग आणि शेंड्याची शेंग एकसारखी आहे.
दाणे पाच दाणे.
तिथं जवळजवळ जनरली असं होत नाही, बुडाची शेंग जाड असते, शेंड्याची शेंग पातळ असते, पण जर कुठलीही जर आपण शेंग पाहिली पूर्ण प्लॉटची तर जनरली पूर्ण एकसारखंच आहे, बरोबर आहे.
असं होत नाही असं.
तुम्ही समाधानी आहेत?
हो, बरोबर. हो, समाधानी
इतर जे आमचे शेतकरी आहेत जे रासायनिक खत वापरतात तुम्ही काय संदेश द्याल?
आहे. तुम्ही आता रासायनिक खत, रासायनिक शेती सोडून तुम्ही जैविक किंवा सेंद्रिय शेतीकडे वळलंच पाहिजे मग, कारण उत्पादनात तर फरक पडतोच तुम्हाला. शेतीमध्ये तुम्हाला जमीन पण सुधारते आणि तुम्हाला खर्च कमी होतो. दोन्ही तिन्ही फायदे होतात आणि शिवाय जमिनीची तुमची ती धूप होते, ती बचत पण होते तुम्हाला आणि पुढच्या पिढीचं कल्याण होईल याच्यामुळे, सगळ्यांमुळे.
विषमुक्त अन्न, रसायनमुक्त शेती भेटणार आहे.
विषमुक्त अन्न सगळ्यांना भेटू शकतं. हो.
धन्यवाद मस्के साहेब, तुम्ही ग्रीन प्लॅनेटच्या मिशनमध्ये सहभागी झालात आणि तुम्ही सेंद्रिय शेतीला सुरुवात केलेली आहे. विषमुक्त अन्न, रसायनमुक्त शेती, आपण तुमच्या ह्या जी शेंगा समजा तुरीची डाळ भेटणार आहे, तो लोकांना विषमुक्त डाळ खायला भेटणार आहे, बरोबर आहे?
हो. हो, विषमुक्तच, कारण रासायनिकचा फवाराच नाही आला अजिबात, विषयच नाही अजिबात.
फवाराच नाही आहे. Thank you.